नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज प्रामुख्याने महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपणाला ढगाळ वातावरण दिसून येईल, पण विदर्भ आणि मराठवाडा या विभागामध्ये विरळ स्वरूपामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसून येतील. इतरत्र कोरडे वातावरण राहील. काही विभागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, काही विभागामध्ये दुपारच्या नंतर ढगाळ वातावरण दिसून येईल आणि त्याच्यानंतर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपणाला पाऊस दिसून येईल. आज कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, धाराशिव, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आपणास ढगाळ वातावरण दिसून येईल. स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपणास दिसून येतील. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.